जीवनसाथी ॲपवर लग्नाचा बनावट बायोडाटा तयार करून अविवाहित मुलींना लग्नाचं आमिष दाखवून त्यांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या तोतया पोलीस उपनिरीक्षकाला सोलापूर शहर सायबर पोलिसांनी अटक केली.
आरोपी वैभव दीपक नारकर व 31, मूळ राहणार गोविळ, जिल्हा रत्नागिरी, सध्या राहणार मुंबई, यानं जीवनसाथी या ॲपवर स्वतःची माहिती आणि ओळख लपवून फिर्यादींना लग्नाची रिक्वेस्ट पाठवून त्यामध्ये तो PSI असल्याची आणि अविवाहित असल्याची माहिती देऊन बनावट बायोडाटा, पत्ता आणि अंगावर पोलीस उपनिरीक्षक पदाची वर्दी घालून काढलेला फोटो पाठवून फिर्यादी आणि फिर्यादीच्या कुटुंबाचा विश्वास संपादित करून तो मुंबई इथं पोलीस खात्यात अधिकारी पदावर नोकरीला असल्याचं भासवून त्याच्या मावस भावाचा अपघात झाला असून त्याच्या उपचारासाठी तसंच मावस भाऊ आणि मावशी हे मयत झाले असून त्यांच्या अंत्यविधीसाठी पैसे लागणार आहेत, यासह इतर वेगवेगळी कारणं सांगून दिनांक 19 जुलै 2025 ते 8 ऑगस्ट 2025 या कालावधीत 63,000 रुपयांची रक्कम ऑनलाईन पद्धतीनं वेळोवेळी मागवून घेतली. अशा प्रकारे त्यानं ऑनलाईन आर्थिक फसवणूक केली म्हणून सोलापूर शहर सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. त्यानंतर सायबर एक्सपर्ट टीमनं तांत्रिक विश्लेषण आणि इतर पुरावे याद्वारे तपास पथक मुंबईला पाठवून आरोपी वैभव दीपक नारकर याचा शोध घेऊन त्याला अटक करण्यात आली. या गुन्ह्यासह त्यानं मुंबई तसंच इतर जिल्ह्यातील 7 ते 8 अविवाहित मुलींना अशाच प्रकारे जीवनसाथी ॲपवर तो अविवाहित आणि पोलीस उपनिरीक्षक असल्याबाबत खोटी माहिती देऊन त्यांच्याशी विवाह करण्याबाबत बोलणी करून त्यांनाही वेगवेगळी कारणं सांगून त्यांची मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक केल्याचं तपासात निष्पन्न झालं. रत्नागिरी आणि मुंबई परिसरातील 40 ते 50 मुलांशी तो स्वतः PSI असल्याचं सांगून मंत्रालयातील आणि पोलीस खात्यातील बरेच पोलीस अधिकारी आपल्या परिचयाचे असल्याचं सांगून संबंधित मुलांना पोलीस खात्यात आणि मंत्रालयात शासकीय नोकरी लावण्याचं आमिष दाखवून त्यांची देखील मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक केल्याचं निष्पन्न झालं. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री शैल गजा, उपनिरीक्षक Nagesh Ingale, police head constable Krishnath Jadhav, police head constable Nilesh Gangavane, चालक पोलीस कॉन्स्टेबल नितीन आसवरे आणि police head constable Machhindra Rathod यांनी पार पाडली.